Sharad पवारांची राष्ट्रवादी ही पुण्यात इमोशनल डायलेमामध्ये असल्याचं दिसून येते. या येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पक्षाबरोबर राष्ट्रवादीबरोबर युती करायची नाही अशी भूमिका शहराध्यक्षांनी घेतली आहे. त्याचं नेमकं कारण काय ते त्यांना विचारूया. आणि त्यांनी केवळ नुसती तेवढीच भूमिका घेतलेली नाही, जर अशी आघाडी झाली तर ते राजकारण सोडायच्या मानसिकतेपर्यंत पोहोचलेत असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्याचं नेमकं कारण काय?
मुळात हा कुठलाही इमोशनल डायनेमा नाही किंवा कुठला इमोशनल ड्रामा सुद्धा नाही. विषय आकड्यावरचा खेळ असतो. या ठिकाणी लोकसभा म्हणून विधानसभा म्हणून आम्ही या शहरामध्ये एकत्रित लढलो. लोकसभेला विधानसभेला जवळजवळ दोन्ही विधा दोन लोकसभेमध्ये दोन साधारण चार विधानसभेमध्ये काँग्रेस शिवसेनेची मदत घेऊन आम्ही लढलो. अशा परिस्थितीमध्ये जी आकडेवारी लोकसभेची आहे, जी विधानसभेची आहे, त्याचबरोबर कार्यकर्त्यांची एक जी टीम उभी राहिलेली आहे, माझ्या माहितीप्रमाणे राज्यातल्या आमच्या ज्या काही छत्तीस जिल्ह्यातल्या जेवढ्या शहर कार्यकारिणी त्याच्यामध्ये सगळ्यात सर्वोत्तम मानणी आमच्याकडे पुणे शहरात झाली. असं असताना एक चांगलं युनिट उभं करण्यामध्ये इथे यश मिळालं. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलेल्या आदेशाप्रमाणे मागच्या अडीच तीन महिने काँग्रेस असेल, शिवसेना असेल यांच्यावर, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबरच्या आमच्या दोन दोन बैठका संपन्न झाल्या. एका वेगळ्या नका टर्नवर आल्यानंतर किंवा अगदी मध्यावर आल्यानंतर अशा प्रकारची जी काय चर्चा सुरू होती ही चर्चा आत्मघातकी आहे. त्याचं कारण आहे की आठपैकी चार मतदारसंघात तर कार्यकर्त्यांची मानसिकता क्लिअर आहे की जर तुम्ही काँग्रेस आणि शिवसेनेबरोबर आघाडी करणार असाल तरच आम्ही तिकीट घ्यायला येऊ, नाहीतर तुम्ही आमच्या घरी तिकीट घेऊन सुद्धा येऊ नका, ही मानसिकता आहे. कारण तिथं दोन राष्ट्रवादी एकत्रित आल्या काय आणि चार राष्ट्रवादी एकत्रित आल्या काय, तिथं काय फरक पडणार नाही. मग बाकीच्या जवळजवळ तीन मतदारसंघामध्ये अशीच परिस्थिती आहे की आपलं प्राबल्य आहे किंवा ताकदीचे उमेदवार आहेत, ते विजय होतील नाही होतील हा शेवटी पुणेकरांच्या हातातला विषय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तिथं निष्कारण आपल्या कार्यकर्त्यांचं बलिदान द्यावं लागणार ही वस्तुस्थिती आहे. आणि आमचं म्हणणं क्लिअर आहे, आम्हाला सन्माननीय अजितदादांबद्दल द्वेष कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही नसणार. त्यांची
त्यांनी काल जाहीर भाषणात सांगितलं तुम्हाला त्यांनी महापौर केलं म्हणून,
निश्चित मी तर सांगतो ना की माझ मला महापौर करण्यामध्ये आदरणीय पवारसाहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय सुप्रियाताई, शहरातले माझे सगळेच नेते म्हणजे आदरणीय वंदनाताई असतील किंवा बाकीची सगळी मंडळी असतील, यांचा नाही का सिंहाचा वाटा आहे. याच्यामध्ये काय मी काय कुठल्याही
त्यांनी उल्लेख केला तिथं तुम्ही सोडून गेलात त्यांना.
<laughs> नाही, मुळात त्यांना मी सोडून गेलो नाही, ते पार्टी सोडून गेले किंवा ते साहेबांना सोडून गेल्यामुळे मी साहेबांवर राहिलो. माझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकच माहिती आहे, आदरणीय पवार साहेबांनी अडुसष्ट वर्ष पुरोगामी चळवळ टिकवली आहे, जगवली आहे आणि मला असं वाटतं की त्या पुरोगामी चळवळीला छेद देण्याचा प्रकार मी किंवा कोणीच करू नये.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक अधिक एक अकरा करण्याला राजकारण म्हणतात. तुमचं असं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादींची मतं जी आहेत ती विभागून जर गेली तर त्याचा फायदा भाजपला होणार नाही, असा तुमचा दावा आहे का?
माझ्याकडं सगळा चार्ट रेडी आहे. राष्ट्रवादी स्वबळावर लढली तर काय होईल, दोन राष्ट्रवादी म्हणून लढली तर काय होईल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र लढली तर काय होईल, याच्यामध्ये आम्ही जर त्यांच्यावर गेलो तर अकरा वजा अकरा आणि आम्ही शून्यावर येतोय. आम्ही महाविकास आघाडी म्हणून गेलोय तर अकरा प्लस अकरा हाच आकडा असू
तुमच्या पक्षातल्या बऱ्याच नेत्यांचं असं म्हणणं आहे, जे नगरसेवक राहिलेले आहेत किंवा थेट तुम्हाला विरोध करतात, विशाल तांबे म्हटले की या अशा पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्यांशी किंवा माजी नगरसेवकांशी चर्चा केल्याशिवाय अध्यक्षांनी अशी भूमिका जाहीर करणं हे योग्य नाही. निवडणुकीच्या काळामध्ये सामूहिक निर्णय झाले पाहिजेत किंवा चर्चा झाल्या पाहिजेत.
शकतो. मतमतांतर असू शकतात. शेवटी एखाद्या प्रभागात एखाद्या मतदारसंघामध्ये स्थानिक परिस्थिती वेगळी असू शकते, त्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि आमच्या पक्षामध्ये लोकशाही तर ते निश्चित आहे. मुळात विषय या संदर्भी काय कुठं स्वतःहून पुढे आलो नव्हतो. मधल्या काळात दोन चार दिवसामध्ये ज्या काय चर्चांना उधाण आलं, ज्याच्यामध्ये माझा कार्यकर्ता इच्छुक म्हणून नाही का ज्यांनी फॉर्म भरले ती यंत्रणा डिस्टर्ब व्हायला लागली. खुद्द त्या ठिकाणी माझा सन्माननीय बंटी पाटील साहेब जे काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते आहेत किंवा माननीय सचिन भाऊ अहिर जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या जिल्ह्याचे प्रमुख नाही का संपर्क प्रमुख आहेत, यांच्यावर चर्चा झाल्यानंतर त्यावेळेस त्यांनी जेव्हा सांगितलं की बाबा तुम्ही दोन राष्ट्रवादी म्हणून एकत्रित जाणार असाल तर तुम्ही आम्ही तुमच्याबरोबर नाही, म्हणजे मला एकीकडं कुणीतरी एक आमचा नेता, एक, एक आमचे माजी महापौर श्री श्री अंकुशराव काकडे, त्यांनी हे सगळं नाही का अंकुशराव काकडेंनी हा सगळा एकूणच उद्योग केल्यामुळं जर माझे मित्र पक्षातले दोन्ही नाही का पक्ष निघून जाणार असतील, माझा जो कार्यकर्ता दोन हजार तेवीसला पक्षाबरोबर राहिला तो पळून जाणार असेल, इच्छुकांकडे माझी संख्या जर झिरो होणार असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चित रिॲक्ट होणार. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, या आठ मतदारसंघात एक मतदारसंघ असेल जिथं दोन तीन प्रभागांची परिस्थिती अशी आहे की त्यांना मे बी तिथं दोन राष्ट्रवादी एकत्रित यायचं त्यांचं असू शकतं, दुमत नाही. म्हणजे मी काय राष्ट्रीय नेता नाही किंवा राज्याचा नेता नाही, त्या त्या प्रभागातली परिस्थिती नक्की असू शकते, पण या ठिकाणी माझं सैन्य पळून जाणार नाही, माझा मतदार वर्ग पळून जाणार नाही, माझ्याबरोबर मागं वळून बघितलं तर मित्रपक्ष जिवंत राहणार नाही, शिल्लक राहणार नाही. असली वस्तुस्थिती किंवा अशा प्रकारचे चुकीचं माझ्या अध्यक्षपदाच्या काळात घडू नये अशी माझी
एवढा निर्वाणीचा इशारा का दिला तुम्ही? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर मला राजकारण सोडावं लागेल वगैरे जे तुम्ही बोललात.
तीन गोष्टीसाठी केले. एक, पुणेकर म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्यावर आम्ही साहेबांसारखा एवढा मोठा नेता पुन्हा जन्माला येणार नाही म्हणून त्यांची साथ सोडायची नाही म्हणून साहेबांवर राहिलो. दुसरा विषय साहेबांची पुरोगामी चळवळ. तिसरं, हे शहर महात्मा ज्योतिबा फुलेंपासून हे शहर कायम नका या ठिकाणी समतेचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरामध्ये एक तात्पुरत्या काळाकरता भाजप आणि महायुती आलेली आहे, हा विचार हा हे शहर कधीच स्वीकारणार नाही. तर तात्पुरत्या काळाकरता अशा प्रकारची चुकीची आघाडी करू नये हा एक आमचा पहिला भाग. दुसरा भाग की आम्ही जे काय कॅल्क्युलेशन घेऊन जे काय एकूण समविचारी पक्षाने घेऊन जातोय त्यालाच खोडा लागणार असेल. आमचा कार्यकर्ता माझ्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये मी साहेबांसमोर रिपोर्ट ठेवणार आहे की दोन राष्ट्रवादी एकत्र लढल्यामुळे की एक मोजके दोन पाच शिलेदारांचं तिकीट बसेल किंवा त्यांच्या तिकडं प्रभाग सेफ होईल, पण संघटना म्हणून तुम्ही झिरो होणार आहात या शहरामध्ये. त्यामुळे त्या आधारावर जर मला त्या चुकीच्या गोष्टीचा साक्षीदार व्हायचं नाही, म्हणून माझं म्हणणं काय आहे, उद्या श्री अंकुशराव काकडे यांच्या प्रयत्नामुळं यांच्या सगळ्या उद्योगांमुळं अशा प्रकारचं काही जर झालंच तर ती एक टक्का शक्यता आहे. तसं होणार नाही. आदरणीय पवार साहेब स्वतःच्या शहरामध्ये पुरोगामी चळवळीला या ठिकाणी कुठेही ब्रेक देणार नाहीत. पण तसं एक टक्का शक झालं तर आपण आपल्या पक्षावर टीका करू नये, आपण आपल्या सर्वोच्च नेतृत्वाच्या संदर्भामध्ये काही सुतोवाच करू नये, आपण ज्यांनी हा उद्योग केलाय त्यांच्यावर पण टीका करू नये. त्यापेक्षा आपण कुठल्याही पक्षात जाणे नाही, काही नाही, आपण राजकारण काही दिवस विश्रांती घ्यावी लागेल. त्याचं कारण आहे की राजकारण भल्या भल्यांनी पण काही काळाकरता विश्रांती घेतली होती. मग ते स्वर्गीय नरसिंहराव साहेब असतील किंवा बाकीची मंडळी असतील, मी तर त्यांच्या चरणाच्या धुळीच्या लायकीचा नाही, पण आम्हाला आम्ही स्वतः काही कुणाचे आत्मचरित्र वाचलेले कार्यकर्ते आहोत. आम्हाला कळतं ना की काही ठिकाणी ब्रेक घेतला म्हणजे माणूस किंवा माणसाचं समाजकारण संपत नाहीत, तर ते उलट त्याच्याने त्याला आणखीन बळकटी मिळते. त्याच्यामुळं हा प्रवास हा काही काळात काळाकरता जरी थांबेल पण तो संपणार नाही.
ठीक आहे. पवारांच्या कुटुंबात फूट पडल्यानंतर दोन मतप्रवाह जे झाले त्याच्यातल्या मतप्रवाहामध्ये अनेक जण एकमेकांच्या सोबत राहिलेले होते. प्रशांत जगतापांचं म्हणणं आहे आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज्यात अनेक ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांची युती झाली आहे. कोल्हापूरपासून ती सुरू झालेली होती. पुण्यामध्ये तसं होईल का असं सातत्याने विचारलं जात होतं, कारण पुण्यात मोठी ताकद ही राष्ट्रवादी काँग्रेसची फुटीच्या आधी होती. आता यानंतर नेमकं काय होणार, हे जे मतभेद आहेत त्याचं नेमकं काय करायचं असाही प्रश्न आहे. या दोन्ही राष्ट्रवादींच्या फुटीनंतर जे कार्यकर्ते सोबत राहिलेले होते, आता स्थानिक पातळीवरची सगळी समीकरणं बघितल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी या एकत्र लढल्या पाहिजेत अशा असंख्य कार्यकर्त्यांची मागणी जी प्रशांत जगताप यांना मान्य नाहीये. विशाल तांबे आपल्या सोबत आहेत, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांना विचारूया. दुसऱ्या बाजूचा विचार त्यांचा आहे. अध्यक्षांच्या या भूमिकेबद्दल तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? तुम्हाला काय वाटतं माजी नगरसेवक म्हणून किंवा पक्षाचा जुना पदाधिकारी?
मुळातच असं आहे की आमचं एक सर्वांचं एक एका गोष्टीत एकमत क्लिअर आहे की आपण महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढल्या पाहिजे, पण त्याचबरोबर समविचारी पक्ष जे असतील की जे शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानणारे असतील, अशा सर्व पक्षांबरोबर आपण आपली युती करणं स्वाभाविक आहे. कारण आपला या शहरामध्ये या सर्व पक्षांची आपली राजकीय लढाई भारतीय जनता पक्षाची, त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये जो जो पक्ष आपल्याबरोबर येण्यासाठी की आपण ज्याच्यामध्ये युतीसाठी जा तयार असेल त्या सगळ्यांबरोबर युती करणं हे स्वाभाविक आहे. अध्यक्षांनी जी भूमिका मांडली ही भूमिका त्यांनी ही भूमिका आजपर्यंत पक्षांतर्गत कधी याच्याबाबत कधी चर्चा झाली ना कुठली भूमिकेबद्दल कधी काय कुठली बैठक झाली, त्याच्यामुळे कदाचित त्यांच्याकडचे जे आकडेवारी ते इथून मागे काही सांगत आहेत किंवा आहे ती आकडेवारी त्यांच्यापुरती, ती आकडेवारी त्यांनी जाहीर पण करावी की पक्षाच्या बैठकीमध्ये अंतर्गत त्याच्यावर मानावी आणि त्याच्यावर साधक बाधक चर्चा करून मग त्याच्यावर निर्णय करा. आज असा एकतर्फी निर्णय किंवा एकेरी निर्णय करणं आजच्या घडीला तरी योग्य होणार नाही. पण मी पुन्हा म्हणतो तसं की समविचारी पक्ष मग ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी
आता उरलेला एकच पक्ष आहे समविचारी तुमच्याबरोबर महाविकास आघाडी झाल्यावर ते अजित पवारांची राष्ट्रवादी.
निश्चित स्वाभाविकपणे त्यांच्याबरोबर सुद्धा युती करणं आमची काहीच अडचणच नाही ना. आम्ही मी जे सुरुवातीला म्हटलं की समविचारी पक्ष त्यांचा विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे, तर अशा पक्षावर युती करायला काहीच अडचण नाही. अशी अनेक उदाहरणं इथून मागच्या काळामध्ये आहे. नव्याण्णवमधून जेव्हा आम्ही काँग्रेस आणि आम्ही वेगळे म्हणून निवडणुका लढलो, निवडणुकीनंतर आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या अनुषंगाने एकत्र आलो. अशा अनेक राज्यातली उदाहरणं आपल्याला त्या त्या परिस्थितीत दिसतील. आमची लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे. गेल्या नऊ वर्षात भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या संघर्ष काळामध्ये शहराचं अनेक तऱ्हेने विकासाचं खोळंबलेलं आहे, अनेक तऱ्हेची प्रकरणं आज पुणेकरांच्या समोर आहे. आणि मला वाटतं की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्वजण, आदरणीय अजितदादांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आम्ही असेल, आम्ही सर्व एकत्रित निवडणूक लढणं याच्यात काहीच गैर नाही असं माझं स्वतःचं मत.
अशी साधारण किती कार्यकर्ते आहेत जे प्रशांत जगताप यांच्या भूमिकेशी सहमत नाही आहेत? अंकुश काकड्यांचं तर त्यांनी स्वतःच नाव घेतलं, ज्येष्ठ नेते आहेत. आणखी किती जण आहेत अशी ज्यांची अशी मागणी?
नाही, हे बघा, निवडणुका राजकीय भूमिका घेऊन निवडणुका लढायच्या असतात. त्यामुळे ज्या ज्या कार्यकर्त्यांना निवडणुका लढायच्या त्या सगळ्याची गणितं आपल्याला बघून त्या श एकंदर त्या सगळ्या प्रभाग रचना, तिथं असणारी ताकद, कारण इथून मागची दोन हजार सतराची निवडणूक आम्ही सगळ्यांनी एकत्र एका चिन्हाखाली लढलोय ना, त्यावेळेस सुद्धा एवढ्या क्रायसिसमध्ये आम्ही बेचाळीसच्या आसपास पोहोचलो. त्यामुळे निश्चित स्वाभाविकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय पवार साहेबांना, आदरणीय सुप्रियाताईंना, आदरणीय अजितदादांना सगळ्यांना मानणारा वर्ग ह्या शहरात आहे आणि ती तीच ही भीती भारतीय जनता पक्षाला पण आहे. आणि म्हणून मी स्वतः देखील अनेक वेळा म्हणतो की मागच्या काळात महाविकास आघाडी म्हणून आमची प्रायोरिटी पहिली असेल, पण त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित अजितदादा पवार यांचं गट बरोबर येत असेल तर स्वाभाविकपणे एकत्र लढायला काहीच अडचण नाही.
भाजपची या तुमच्या दोन्ही मतांच्या विभाजनातून भाजपचा फायदा होईल हे लॉजिक पटतं का तुम्हाला, जे प्रशांत जगताप म्हणतात की तसं नाहीये?
स्वाभाविकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच शहरामध्ये दोन नंबरचा सगळ्यात मोठा सिंगल लार्जेस्ट पक्ष राहिलेला आहे दोन हजार सतराच्या आकडेवारी घेतली. आणि ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत त्या त्या ठिकाणी भाजप दोन नंबरला राहिले. आणि म्हणून ह्या स्प्लिटचा सर्वात पहिला फायदा जर कोणाला होणार असेल तो आउटस्कर्ट्समध्ये जी गावं आहेत त्या सगळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाला होणार आहे. आणि हाच विचार आमचा स्वतःचा आहे की ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत एकूण दोन हजार सतराला त्या प्रत्येक ठिकाणी दोन नंबरला भारतीय जनता पक्षाचा आहे जवळपास. त्यामुळं या विचाराचा सुद्धा
तुम्ही आता काही पक्षांतर्गत बैठक घेणार आहे का? तुमच्या अध्यक्षांबरोबर काही चर्चा झाली आहे का?
मी अध्यक्षांना याबाबत व्यक्तिगत सांगितलेलं आहे की या सगळ्या गोष्टींचा आपण विचार आपल्या पक्षाच्या बैठकीमध्ये करावा आणि या सगळ्यातून जो काही आपला निर्णय ठरेल तो आपल्या वरिष्ठांपुढे आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय प्रांत शशिकांत शिंदे साहेब असतील यांच्यासमोर आपण मांडावा. शेवटी पार्टीचे वरिष्ठ ज्येष्ठ जे आहेत निर्णय घेतील तो आम्हा सगळ्यांनाच कार्यकर्त्यांना पक्ष संघटनेला निश्चितपणे मान्य असेल.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. विशाल तांबे होते, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आहेत. प्रशांत जगतापांच्या भूमिकेच्या विरोधातली भूमिका त्यांनी घेतली आहे. अजित पवार हे अजित पवारांचा पक्ष किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी ही समविचारी आहे आणि जर त्यांच्यासोबत आघाडी झाली नाही तर इथून मागच्या निवडणुकीचा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये त्याचा फायदा थेट भाजपला होतो. जिथं दोन्ही राष्ट्रवादी निवडून आलेले आहेत म्हणजे एकत्र असताना, तर तिथं दोन नंबरचा पक्ष हा भाजप राहिलेला आहे. त्याच्यामुळे एकत्र न लढण्याचा थेट फायदा जो आहे तो भाजपला आहे आणि अध्यक्षांनी त्याचा विचार करावा. अशा पद्धतीची भूमिका ही सामूहिक निर्णयातून मांडावी, एकट्यानं अशा पद्धतीच्या भूमिका घेऊ नये असंही ते म्हणतात. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये अजितदादांवरून अ, काही अ, भावनिक अ, गुंते जे आहेत आघाडीच्या बाबतीनं अ, ते अ, सुरू झाल्याचं पाहायला मिळते. निवडणुका तोंडावर आहेत, नेमकं समीकरण काय ठरतं किंवा काय होतं अ, हे वरिष्ठ नेते ठरवतात की स्थानिक पातळीवरच त्याचा निर्णय होतो, हे पाहणं जास्त औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अन्साटेसह वैभव सोनवणे, news eighteen Lokmat, Pune.